मुंबईच्या होर्डिंगचा विषय हा फक्त कोणतरी माणसं मेली की बाहेर येतो, तसाच तो आता आलाय. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर होर्डिंगची लायसन डिपार्टमेंटने दिलेली परमिशन, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या साईजपेक्षा जास्त ज्यांनी होर्डिंग बनवली आहेत, मी तुम्हाला सोमवारी यादी देतो, आपण अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांच्यावर कारवाई करणार का? नंबर एक. नंबर दोन, डिजिटल होर्डिंग आता सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि डिजिटल होर्डिंग या फुटपाथला लागून हायवेवर आहेत.
हो, डिजिटल होर्डिंग कालच डिजिटल होर्डिंग
होर्डिंगचा नियम आहे की होर्डिंग किती फुटावर असायला पाहिजे मुख्य रस्त्यापासून. आज मुंबईमध्ये तुम्ही बांद्रापासून जर गोरेगावपर्यंत गेलात किंवा दहिसरपर्यंत गेलात तर ही जी डिजिटल होर्डिंग आहे याला महानगरपालिकेने, आरटीओने याला विरोध केलाय की ड्रायव्हरचं लक्ष जातं आणि ऍक्सिडेंट होतो, त्यामुळे ही होर्डिंग आपण ताबडतोब काढून टाकणार का? नंबर दोन. आणि तिसरा, होर्डिंगच्या बाबतीत विद्रुपीकरणाचा कायदा आहे, ज्याला डिफेसमेंट ऍक्ट म्हणतात. डिफेसमेंट ऍक्ट म्हणजे काय, तुम्ही कुठलीही परवानगी न घेता जर तुम्ही होर्डिंग लावली असतील तर तुमच्यावरती गुन्हा दाखल केला जातो, जो माझ्यावर झालेला आहे, बऱ्याचशा लोकांवर झाला असेल, कदाचित तुमच्यावर पण झाला असेल. तुम्ही आता तिथे असल्यामुळे तुमच्यावर आता होणार नाही, पण इथे असताना खूप झालेत. माझं म्हणणं असं आहे, आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे. मी आणि मुख्यमंत्री दोघेही नागरिक आहोत, दोघांनाही कायदा समान आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झालाय तर हा जो विद्रुपीकरणाचा गुन्हा आहे हा त्यांच्यावर आपण दाखल करणार आहात का?
ती लावलीच कोणी?
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य Anil Parab साहेबांनी तीन मुद्दे जे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यामध्ये अनधिकृत जर होल्डिंग असतील तर त्याचा पुन्हा एकदा सर्वे करायला लावू आणि ज्यांची अनधिकृत अनधिकृत होल्ड माननीय माननीय सन्माननीय सदस्य Anil Parab साहेब जे सोमवारी यादी देतील ती पुढची सोमवारी सोमवारपर्यंत तपासली जाईल आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जर होल्डिंग असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ते त्यांची लिस्ट तपासून घेतील ना, ते तुमची लिस्ट तपासून घेतील त्याच्या कशा.
नंबर एक.
हो हो ठीक आहे. सचिन अहिर, सचिन अहिर, झालं का समाधान? समाधान झालंय ना?
नंबर दोन,
समाधान झालंय ना?
विद्रुपीकरणाच्या कायद्यानुसार जी होल्डिंग डिजिटल होल्डिंगच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं ना, मगाशी तेच सांगत होतो की तीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीचा सर्वे करण्याचे पुन्हा एकदा आजच निर्देश दिले जातील. त्याच्यामध्ये जे जे काही चुकीचं असेल, नियमबाह्य असेल, हे आर टी ओना विचारून देखील कार्यवाही केली जाईल. आणि दुसरी तिसरी जी मागणी केली की विद्रुपीकरण जे झालेलं आहे त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, कुठे कुठे आहेत, भिंडेच्या त्या होल्डिंगवर पूर्वी देखील कोणाकोणाचे फोटो लागलेले होते, तर तेच सांगितलं ना मी तेच.
अहो, जो लावणार आहे त्याच्यावर कारवाई करा. उद्या कोणी कोणावरती कारवाई, उद्या उद्या एकमेकाचे विरोधकच एकमेकाच्या लावून कारवाई करतील, असं नाही चालता येणार.
सभापती महोदया, मला आता
हा,
माझं माझं फक्त म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे की तुमच्या मागणीला कुठेही मी नाकारत नाही, आजच्या आज ते निर्देश दिले जातील. परंतु भिंडे नामक जे जेलमध्ये आहेत त्यांची देखील जी काही साठ बासष्ट होल्डिंग होती त्याच्यावर देखील कोणाकोणाचे फोटो लागलेले होते, कोणाकोणाचे वाढदिवसाचे फोटो होते, कोणाचे सत्काराचे फोटो होते, त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल.
ते ऐकून घ्या. चला मनीषा कायंदे, मनीषा थांबा थांबा थांबा. बाई बाई मनीषा ताईंना परवानगी दिली आहे.
माझं नाव पुकारलंय. सभापती महोदया, सभापती महोदया,
बाई बाई भाई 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 खाली बसा प्लीज. थांबा सत्यजित तांबे, अजून तो विषय नाहीये श्रीरामपूरून परत आलेला.
सभापती महोदया, एक मिनिट, एक मिनिट.
मनीषा ताई बोला, चला.
सभापती महोदया, विषय अत्यंत गंभीर आहे आणि इथे आपण बसून सगळे अनधिकृत होर्डिंग्ज म्हणजे जे ऍडव्हर्टाइजमेंटच्या ऑफिशियल जागा आहेत त्या त्या व्यतिरिक्त इकडे चर्चा होते. माझं म्हणणं, इथे बसलेले आपल्याला कोणालाच याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण आपण सगळेजण अनधिकृत होर्डिंग्ज सगळे आपले कार्यकर्ते लावतात, आपले चेहरे आहेत. मग सगळ्यांच्या मग इथे मग कोणालाच नैतिक अधिकार नाही इथे बोलायचा, इथे बोलायचा कोणालाच नैतिक अधिकार नाही.
हे पण महिला सदस्यांना बोलू द्या, तुम्ही खाली बसा. त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या, कोणालाच नैतिक अधिकार नाहीये.
Anil Parab त्या बोलतायत, एक महिला सभासद आहेत. अहो ऐकून घ्या, पूर्ण सहिष्णुता ठेवा, त्यांचं ऐकून घ्या पूर्ण.
अरे ऐकून घ्या ना, तुम्ही बोलत असताना मी बोलत नव्हते. सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
तुम्हाला शोभत नाही असं एक महिला महिला सदस्य बोलताना आरडाओरडा करायचा नाही.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
शांत राहा, शांत राहा.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
अहो थांबा, तुम्ही एकटे का तुम्ही एकटे का जिवारी लावून घेताय?
नाही पण मी तुम्ही तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का? तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का? तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का?
अहो ते बोलताय, तुम्ही शांत राहा.
तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोल सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
तुम्ही लोकशाहीवादी नाही आहात का? मग ऐकून घ्या जरा, खाली बसा. ऐकून, अहो तुम शांत राहा, खाली बसा.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या. सभापती महोदया, मला संरक्षण द्या.
त्यांना हो मी संरक्षण देतो, खाली बसा.
कोणी बोलत असताना मी मध्ये बोललेले नाहीये.
परब साहेब तुमच्या वस्तू संरक्षण द्यायची वेळ आता बरं नाही आहे दिसत, खाली बसा.
प्रत्येकाने एकमेकांना शांतपणे ऐकून घ्यायचं धैर्य दाखवा.
अहो त्यांचं हे पहा परब साहेब, तुम्ही बोलू नका, थांबा जरा, तुम्हाला परवानगी दिली नाही, थांबा, बसा जरा.
सभापती महोदया, अरे तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का?
चला मनीषा ते रागवू नका त्यांच्यावर, बोला तुमचा मुद्दा, मुद्दा विसरायला होईल.
बोलते बोलते.
चला. हो
नाही नाही, महिला बोलत असो का पुरुष बोलत असो, दुसरं कोण बोलत असताना मी मध्ये बोललेले नाहीये.
हो बरोबर आहे, हो ठीक आहे, बरोबर आहे.
तुम्ही पण ऐकायची ताकद ठेवा ना.
हा बघा,
हा, दुसरा मत, हा, तुम्ही नाही ठरवायचं मी लवकर बोलायचं की कधी बोलायचं, तुम्ही ठरवणार नाही, सभापती महोदया ठरवतील. सभापती महोदया ठरवतील, तो त्यांचा अधिकार आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे, अनधिकृत होर्डिंगचा तर विषय आहे, अनधिकृत मोबाईल टावर्स बद्दल धोरण आहे, त्याचा सुद्धा ऑडिट होणार का? आणि ते अनधिकृत मोबाईल टॉवर्स याचा देखील, अरे तुम्ही त्या ठरवतील ना, तुम्ही का ठरवताय त्या?
परब साहेब थांबा जरा. तुम्ही तुम्ही पदवीधरांचे होणार आहात ना प्रतिनिधी, मग जरा शांत राहा, थोडे शांत राहा.
हा, तुम्ही पदवीधरांबद्दल बोला, पण तुम्ही का ठरवता मी काय बोलायचं?
चला.
सभापती महोदया रोखतील मला, सभापती महोदया रोखतील मला, संरक्षण द्या. मोबाईल टॉवर्स अनधिकृत आहे त्याबद्दल देखील याचा सर्वे आणि ऑडिट होणार का? धन्यवाद.